विपरीत भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात दळणवळणाची साधने अतिशय अपुरी आहेत. त्यामुळे या आदिवासीबहुल जिल्ह्यात योजनांची अंमलबजावणी कशी होत आहे याची गावात जाऊन तपासणी करणे यंत्रणेला शक्यच होत नाही. त्यामुळे गडचिरोलीचे प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे यांनी एक प्रयोग केला. काही दिवसांपूर्वीच उभारलेल्या नवीन मोबाईल टॉवरच्या रेंजमधील काही गावांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची व्यवस्था केली. कधी जिल्हाधिकारी कार्यालयसुद्धा न पाहिलेल्या लोकांना या माध्यमातून थेट जिल्हाधिकारी आणि इतर यंत्रणेसोबत संवाद साधून वस्तुस्थिती मांडण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली.
जर आपण पाहिलं तर गडचिरोलीसारख्या दुर्गम ठिकाणी, ज्या ठिकाणी बरेच गावांमध्ये रस्तेसुद्धा नाहीत, या ठिकाणी अधिकारी, वरिष्ठ अधिकारी वारंवार भेटी देऊ शकत नाहीत. त्यामुळे या व्ही सीच्या माध्यमातून आपण तिन्ही स्तरावरचे अधिकारी, ग्रामस्तरीय, तालुकास्तरीय आणि जिल्हा स्तरावरचे अधिकारी लोकांना त्यांच्याच गावात अवेलेबल झालो. हा आणि त्याच्या मागचा सर्वात महत्त्वाचा फायदा असा की आपल्या म्हणजे आपल्यालासुद्धा अधिकाऱ्यांना फायदा झाला आणि लोकांनासुद्धा त्रास झाला नाही.
विशेष म्हणजे राज्याच्या सर्वच भागात आता ग्रामपंचायतींपर्यंत इंटरनेटची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. परंतु अशा पद्धतीने व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या संवादातून ग्रामीण दुर्गम भागात प्रत्यक्ष न जाताही त्या भागातील लोकांच्या समस्या जाणणे आणि योजनांच्या अंमलबजावणीची पडताळणी करण्याचा प्रयोग राज्यात सर्वप्रथम गडचिरोलीत झाला आहे. यातून लोकांमध्ये शासन प्रशासनाबद्दल विश्वास वाढेल असे जिल्हाधिकाऱ्यांना वाटते.
आमच्या या कार्यक्रमाचा सर्वात मोठा फायदा जो होणार आहे असं मला वाटतं आणि ज्याविषयी मला विश्वास आहे तो म्हणजे या अतिशय दुर्गम आणि नक्षलग्रस्त भागामधील लोकांमध्ये प्रशासनाप्रती, शासनाप्रती विश्वास निर्माण करणे हा एक आमचा जो हेतू आहे तो मोठ्या प्रमाणात साध्य होणार आहे. तसेच त्यांच्या ज्या समस्या आहेत थेट ऐकून घेणारा कोणीतरी अधिकारी आहे, कर्मचारी आहे आणि त्यांना त्यांच्या गावामध्येच तो उपलब्ध होत आहे अशी जर त्यांच्यामध्ये भावना तयार झाली तर याचा वाप याचा उपयोग आपल्याला पुढील सर्व प्रशासकीय योजना राबवण्यामध्ये आणि जनतेचा सक्रिय सहभाग योजनांमध्ये सुनिश्चित करण्यामध्ये फार मोठा होणार आहे.
काही आदिवासी महिलांनी गोंडी भाषेत आपल्या अडचणी मांडल्या. दुभाषकाच्या मदतीने प्रशासनाने त्या अडचणी जाणून घेऊन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला उपस्थित यंत्रणेसोबत समोरासमोर चर्चा करून त्यावर तोडगाही काढण्याचा प्रयत्न केला. प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे यांचा हा प्रयोग यशस्वी झाल्यास या पद्धतीने सुसंवादाचा नवीन पर्याय प्रशासनाला नेहमीसाठी उपयोगी ठरणार आहे. एवढेच नाही तर प्रशासकीय यंत्रणेचा वेळ आणि खर्च वाचविणारा हा प्रयोग संपूर्ण राज्यासाठीही दिशादर्शक ठरू शकेल यात शंका नाही. Kataksh news, Gadchiroli.